ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भंगार गोळा करणारी महिला रात्रीच्या सुमारास फुटपाथवर झोपलेली असताना तिच्या सहा महिन्याच्या चिमुकल्याचं अपहरण झाल्याची घटना कल्याण पश्चिम परिसरात घडली होती. कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी सतर्कता दाखवत परिसरातील सीसीटीव्ही तपासून अवघ्या चौदा तासात या चिमुकल्याचं अपहरण करणाऱ्या दोन जणांना बेड्या ठोकल्यात. या सहा चिम महिन्याच्या चिमुकल्याचं सुखरूप सुटका केली आहे. दिनेश सरोज आणि अंकित कुमार राजेंद्र कुमार प्रजापती अशी या दोघांची नावं असून यामधील दिनेश सरोज हा रिक्षा चालक आहे, तर अंकित कुमार हा टेलर असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. दोघांनी बाळ विकण्यासाठी चोरला होता का, त्यांचा आणखी काही उद्देश होता, याचा तपास पोलीस करतायत. आयेशाला अरबाज हा सहा महिन्यांचा मुलगा आहे. दिवसभर काम करून रस्त्याच्या कडेला आसरा शोधून ती मुलासह रात्रीचा निवारा शोधायची. नेहमीप्रमाणे ती मुलासह कल्याण पश्चिमेकडील वर्नर मेमोरियल मेथडिस्ट चर्चच्या शेजारी असलेल्या कल्याण डोंबिवली परिवहन डेपोच्या बाजूला असलेल्या फुटपाथवर झोपली होती. ती गाढ झोपेत असल्याचा फायदा घेऊन उल्हासनगरमधील रिक्षाचालक दिनेश सरोज याने आपला टेलर काम करणारा मित्र अंकित कुमार राजेंद्र कुमार प्रजापती याच्या मदतीने तिच्या अरबाज शेख या सहा महिन्याच्या चिमुरड्याचं गोणीत भरून अपहरण केलं. या प्रकरणी आयेशा हिने महात्मा फुले पोलीस ठाण्यात आपल्या मुलाचं अपहरण झाल्याची तक्रार दिली. घटनेचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी तातडीने या परिसरातील सीसीटीव्ही तपासले असता दिनेशचे या चिमुरड्याचं अपहरण केल्याचं समोर आलं. यानंतर पोलिसांना हा रिक्षाचालक उल्हासनगरमधील असल्याचं कळताच पोलिसांनी दिनेश आणि अंकित कुमार या दोघांना अटक करत दिनेशच्या घरातून अपहरण झालेल्या बालकाची सुटका केली. दरम्यान दिनेशला चार मुले असून धाकटा मुलगा सहा महिन्याचा आहे. पोलिसांनी धाड टाकली तेव्हा दिनेशची पत्नी आपल्या मुलासह पळवलेल्या मुलाला देखील दूध पाजत होती. त्यामुळे दिनेशने या मुलाचं अपहरण विक्रीसाठी केलं की आणखी काही उद्देश आहे का याचा पोलीस शोध घेत आहेत.
अ, महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीत अ, काल सकाळी साडेनऊच्या सुमारास फिर्यादी नामे आयेशा समीर शेख यांनी पोलीस ठाण्यात येऊन तक्रार दिली की रात्रीच्या वेळेला ते अ, फुटपाथवर एस बी आय बँकेसमोर फुटपाथवर झोपलेले असताना त्यांचं सहा महिन्याचं बाळ कोणीतरी अज्ञात व्यक्तीने चोरून नेलेलं आहे. सदरची फिर्याद त्यांनी तक्रार दिल्यानंतर तात्काळ सदरची बाब ही अतिशय संवेदनशील असल्यामुळे, कारण लहान मुलं होतं सहा महिन्याचं आणि त्याच्यातून त्या मुलाच्या जीवाला धोका होण्याची संभावना होती किंवा त्या जीवा त्या मुलाची विक्री होण्याची संभावना होती, तर ह्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ सदरची बाब पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन श्री सचिन गुंजाळ साहेबांना कळवली. त्यांनी ती बाब वरिष्ठांना कळवली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली ता ताबडतोब तपास सुरू केला. या प्रकरणात तीन वेगवेगळ्या टीम तयार करण्यात आल्या. आरोपींचा C C T V footage पाहण्या चेक करण्यात आले. सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे आणि तांत्रिक ल तपासाच्या आधारे सी डी आर आणि इतर गोष्टींच्या आधारे यातील दोन आरोपी अटक करण्यात पोलिसांना काल रात्री बारा तासात अटक करण्यात यश आलेलं आहे. याच्यामधील जे अपहरण झालेलं बाळ आहे सहा महिन्याचं, तर ते बाळ देखील सुखरूप सुटका त्याची करण्यात आलेली आहे आणि त्याच्या आईच्या ताब्यात सुखरूपपणे देण्यात आलेलं आहे.
सर, आरोपी कोण आहे, काय पार्श्वभूमी आहे, त्यांनी असा का केलाय?
आरोपी हा रिक्षा चालक आहे. ते अद्यापपर्यंत त्याला अटक केलेली आहे. अद्यापपर्यंत त्याने आपल्याला त्या संदर्भात माहिती सांगितलेली नाही आहे की त्यांनी का कशासाठी अटक के सदरच्या बाळाचं अपहरण केलेलं आहे. मात्र यामागे नक्कीच काहीतरी कुहेतू असण्याची शक्यता आहे, कारण त्याला स्वतःला चार मुलं आहेत आणि त्यानंतरसुद्धा त्यांनी हे बाळ बाळाचं अपहरण केलं आहे, तर यामागे कोणताही कुहेतू शंभर टक्के असण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने आरोपीकडे चौकशी आम्ही करीत आहोत.
विकण्या विकण्याची शक्यता वर्तवली जाते सर, विकण्यासाठी आणि.
निश्चितच अशा प्रकारे अपहरण करून बाळांना विकलं जातं किंवा त्याचा उपयोग जादूटोण्यामध्ये केला जातो, तर अशा प्रकारची गंभीर घटना होण्याची शक्यता होती. त्याचमुळे तात्काळ सदर घटनेचं गांभीर्य ओळखून वरिष्ठांच्या आदेशाने बारा तासामध्ये सदर गुन्ह्याचा तपास आम्ही आमच्या डी बी पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांनी अतिशय नियोजन पद्धतीने सापळा लावून सदर आरोपी अटक केले आणि त्या बाळाची सुखरूप सुटका केलेली आहे.
या दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने त्यांना अकरा जूनपर्यंत पोलीस कोठडी ठोठावली आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.